नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये सरसकट दुष्काळ जाहीर झाला आहे आणि त्याच्यामुळे तिथे जे कर्जमाफी होती ती कर्जमाफीचं जे लिमिट होतं ते पाच लाखांपर्यंत करण्यात आलेलं आहे शासनाकडून. तसं एक माहिती पण आलेली आहे. तर काय तर ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये जो पावसाचा खंड झाला होता, कंटिन्यू पावसाचा खंड झाला होता, त्यामुळे काय झालं की आठ जिल्ह्यांमध्ये जवळपास शंभर टक्के जी आणेवारी यायला पाहिजे होती ती आली पन्नास टक्क्यांवर. मग याच्यामध्ये काय झालं की पंधरा डिसेंबर पर्यंत ही शेवटची आणेवारी यायचं बाकी होतं. मग पंधरा डिसेंबरला आणेवारी आली, बट त्याआधी मराठवाड्यामध्ये जी काही गावं होती, बघा आठ हजार चारशे शहाण्णव गावांपैकी आठ हजार ओके आठ हजार तीनशे गावांपर्यंत ही जी आणेवारी होती ती पन्नास पैशापेक्षा कमी होती, म्हणजे राहिलेले गावं होते त्याच्यामध्ये आणेवारी जास्त दाखवत होते. ओके, मग आता जी सुधारित आणेवारी आली, जी पंधरा डिसेंबरला शेवटची अंतिम अंतिम आणेवारी आली, त्यामध्ये सर्व आठ हजार चारशे शहाण्णव गावांमध्ये जी आणेवारी आहे ती पन्नास पैसेपेक्षा कमी आली आणि म्हणून तिथे सरसकट दुष्काळ जाहीर झाला. आता मराठवाड्यातील आठ जिल्हे आपण याच्या आधीच बघितलेले आहे. सो याच्यामध्ये काय झालं की ज्यावेळेस ती सप्टेंबर महिन्यामधल्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामधली आणेवारी झाली होती त्यावेळेस शासनाने काय केलं, शासनाने केंद्रीय पथक पाठवलं होतं. ते केंद्रीय पथकाने मराठवाड्यामधील तीन ते चार जिल्ह्यांचा सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर त्यांना ते कळून चुकलं की इथे खूप गरज आहे, की इथे खरंच अतोनात नुकसान झालंय, पावसाचा खंड झालेला आहे आणि पावसाची जी सरासरी आहे तो सरासरीपेक्षा कमी पर्जन्यमान झालेलं आहे, त्यामुळे इथले पाऊस आणि पाण्याचा प्रॉब्लेम हा असणार आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांची जी आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती खालावली असणार आहे. सो असा हा सगळा एक रिपोर्ट तयार करण्यात आला आणि त्या रिपोर्टच्या आधारे संपूर्ण आठ जिल्ह्यातील संपूर्ण गावांमध्ये सरसकट दुष्काळ जाहीर करण्यात आला. मित्रांनो, याच्याचमुळे आता शेतकऱ्यांना त्याचा फायदा आहे की त्याच्यामध्ये त्यांना आता सूट आहे, जी कर्जवसुली असते ती कर्जवसुली थांबवण्यात येते, शेतकऱ्यांचं जे पुनर्गठन असतं पीक कर्जाचं ते पुनर्गठन करण्यात येतं. ओके, त्याच्यानंतर जी कर्जमाफी आहे त्या कर्जमाफीमध्ये पण त्यांना सवलत देण्यात येते. सो अशा सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो, आणि म्हणून हे आठ जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील सरसकट दुष्काळ जाहीर झाला आहे असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे की यांना सरसकट दुष्काळ जाहीर करावा. ओके, सो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.